हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा, अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. तिसऱ्या श्लोकाचं आपण तात्पर्य वाचत आहोत आणि आता शेवटचा पॅरेग्राफ आहे तो वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. या श्रद्धेचा विकास करणे म्हणजे कृष्ण भावनेची पद्धती होय. तर कुठच्या श्रद्धेबद्दल भगवंत म्हणत आहेत? इथे जी श्रद्धा आपण जर बघितला हा श्लोक, तिसरा श्लोक, तर भगवंत म्हणतायत अश्रद्धाना पुरुषा. तर असा हा व्यक्ती आहे ज्याला श्रद्धा नाहीये, भक्ती मार्गावर श्रद्धा नाहीये, वैदिक शास्त्रावर श्रद्धा नाहीये, त्याला भगवंतांची प्राप्ती होऊ शकत नाही. तर अशी ही जी श्रद्धा आहे, वैदिक शास्त्रांवरची श्रद्धा आहे, तिचा विकास करणं म्हणजेच कृष्ण भावनेची पद्धती आहे. तर श्रील जीव गोस्वामी आहेत, जे सहा गोस्वामींचा फोटो आपण देव्हाऱ्यात बघतो, त्यातले एक जे गोस्वामी आहेत ते एक श्लोक सांगतात, यादृशी यादृशी श्रद्धा सिद्धिर भवती तादृशी. तर यादृशी यादृशी श्रद्धा म्हणजे जशी जशी ज्याची श्रद्धा असते, सिद्धिर भवती ता तादृशी म्हणजे त्यानुसार त्याला, त्या व्यक्तीला सिद्धिर भवती, सिद्धी प्राप्त होत असते. यादृशी यादृशी श्रद्धा सिद्धिर भवती तादृशी, जशी जशी ज्याची श्रद्धा असते त्यानुसार त्याला सिद्धी प्राप्त होत असते. तर याचा अर्थ असा आहे की श्रद्धेनुसार भक्ती आपण जी करतो आहोत तर त्या भक्तीमधील अनुभव आपल्याला प्राप्त होतात. तर हा जो भक्त आहे त्याची हरिनामामध्ये, श्रीमद भागवतममध्ये, श्रीमद भगवद्गीतेच्या श्रवणामध्ये जसजशी रुची वाढत जाते वाढत जाते तस तसं त्याला भक्तीमध्ये विविध अनुभव यायला लागतात. तर एक वैष्णवाचार्य हा मुद्दा समजवताना म्हणतात की श्रद्धा आणि प्रेम हे दोन शब्द आहेत, याच्याबद्दल आपण आता विचार करूया. तर हे दोन्ही शब्दामधलं अंतर म्हणजे काय आहे, तर प्रगाढता. तर म्हणजे काय, तर जसं दूध आणि रबडी ह्यात फरक आहे. दूध आहे पातळ, रबडी आहे ती या दुधाचं घट्ट म्हणजे घट्ट हा काय आहे, प्रकार आहे. म्हणजे जेव्हा आपण दूध मोठ्या कढईत ठेवतो आणि सारखं मध्ये मध्ये ढवळत राहतो, खाली अग्नी लावलेला आहे आणि त्यामुळे हळूहळू हे पातळ दूध आहे त्यातला पाण्याचा अंश आहे तो वाफ होतो आणि निघून जातो आणि खाली उरते ती त्या दुधाची जाड अशी रबडी. तसंच फरक आहे श्रद्धा आणि प्रेम बद्दल. श्रद्धा आहे ती पातळ दुधासारखी आहे आणि प्रेम आहे ते रबडीसारखं घट्ट आहे. इंग्रजी त्याला म्हणतात कंडेन्स मिल्क, जाड असं दूध, रबडी. तर जेव्हा जसं म्हणजे आपण हे उदाहरण बघितलं की जसं दूध कढईत ठेवून खालून अग्नी लावला आहे तर दुधातला पाण्याचा अंश आहे तो उडून जातो, तसंच एखादा भक्त जेव्हा भक्तिरूपी तपस्या करायला लागतो तेव्हा त्याच्या हृदयातील जे अनर्थ आहेत ते हळूहळू नष्ट होत जातात. तर आपण सगळे आहोत ते भगवंतांचे अंश आहोत. जीवेर स्वरूप है कृष्णेर नित्यदास. आणि आपल्या सगळ्यांच्या हृदयामध्ये भगवंतांप्रती प्रेम हे असतच. पण मग हे प्रेम आहे ते कसं आहे, झोपलेल्या अवस्थेत आहे, निद्रिस्त अवस्थेत असतं. तर जसजशी आपली भक्तीतली तीव्रता वाढत जाते तसतसं आपली भगवंतांवरची जी श्रद्धा आहे ती ती कशी होते, गाढ होत जाते. म्हणजे भगवंतांवरचं प्रेम आहे ते आपलं गाढ होत जातं. जसं दुधाची रबडी बनते तसं ही जी पहिली श्रद्धा आहे, विश्वास आहे, इंग्रजीत त्याला फेथ म्हटलं जातं, ती काय होते, वाढत जाते भगवंतांवरची आणि भगवंतांवरचं प्रेम आहे ते गाढ होतं. तर <clears throat> एक वैष्णव आचार्य हे अतिशय सुरेखरित्या समजवतात. ते म्हणतात की आपण सगळे जे आहोत आपल्या सगळ्यांमध्ये शंभर टक्के श्रद्धाभाव असतोच. तर ते म्हणतात की everybody has hundred percent faith but it is invested in different banks. तर बँकेमध्ये जसं आता माझ्याकडे समजा दहा हजार रुपये आहेत आणि मी वेगवेगळ्या बँकेत एक एक हजार रुपये ठेवले, किंवा माझ्याकडे एक लाख रुपये आहेत आणि मी दहा दहा हजार वेगवेगळ्या बँकेत ठेवले, तर काय आहे, मी माझा जो पैसा आहे तो वेगवेगळ्या बँकेत इन्व्हेस्ट करते. तसंच everybody has hundred percent faith, प्रत्येकामध्ये शंभर टक्के श्रद्धा आहे, मात्र त्यांनी ती विविध ठिकाणी गुंतवलेली आहे. तर या वेगवेगळ्या बँका कोणत्या आहेत ज्यांच्यामध्ये आपण आपली श्रद्धा गुंतवलेली आहे, तर त्या आहेत नातेवाईक, मित्रमंडळी, आपलं घर, आपली संपत्ती, आपली जी वाहनं आहेत ती, आपला समाज, आपलं आरोग्य, आपलं शरीर आणि भगवंत.
तर ह्या सगळ्या वेगवेगळ्या बँकांमध्ये आपण थोडी थोडी श्रद्धा आहे ती इन्व्हेस्ट केली आहे, गुंतवलेली आहे. तर आपली ही जी श्रद्धा आहे ती अशा प्रकारे विभागलेली असते, पण काळाच्या प्रभावामध्ये या सगळ्या बँका आहेत त्या बुडणार आहेत आणि केवळ एकच जी भगवंतांची बँक आहे, कृष्ण बँक, हीच शाश्वत राहणार आहे. जसं आहे नातेवाईक, मित्र हे सगळे काळानुसार आपल्यापासून दूर जातील, घर खराब होऊन जाईल, तुटून जाईल, बदलायला लागेल, संपत्ती आज आहे उद्या राहील असं नाही, वाहनं आहेत ती खराब होऊन जातील, नवीन घ्यायला लागतील, आरोग्य कायम तसंच राहणार नाही, तंदुरुस्त शरीर कायम राहणार नाही, मात्र शाश्वत काय राहणार आहेत? भगवंत आहेत. आणि म्हणून असं म्हटलं जातं की जी शाश्वत राहते ती बँक आहे ती भगवान श्रीकृष्णांची बँक आहे. आणि म्हणून आपण या भगवंतांच्या बँकेवर शंभर टक्के श्रद्धा ठेवायची आहे आणि आपल्या जीवनाची जी कर्तव्य आहेत ती पण आपण व्यवस्थितरित्या पार पाडायची आहे. आणि म्हणून इथे वाचलं आपण या नवीन पॅरेग्राफमध्ये पहिली ओळ की या श्रद्धेचा विकास करणे म्हणजेच कृष्ण भावनेची पद्धत होय. तर जसजशी आपण भक्ती करत जातो, आपली भक्ती वाढत जाईल, तसतसा हा श्रद्धेचा आपला विकास आहे तो होत जाईल. तर Krishna consciousness is way of our life असं म्हटलं जातं. म्हणजे माझं जीवन आहे ते भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा करण्यासाठी आहे, हे आपण कायम लक्षात ठेवलं पाहिजे. आणि मी कृष्ण भक्ती करतो आहे किंवा करते आहे आणि हाच सर्वोत्तम मार्ग आहे यावर पूर्ण विश्वास, श्रद्धा असायला हवी. आणि इथे प्रभुपाद म्हणतात की या श्रद्धेचा विकास करणं म्हणजेच कृष्ण भावनेची पद्धती आहे. म्हणजे भगवान श्रीकृष्णांवर पूर्ण विश्वास ठेवणं, भगवान श्रीकृष्णांनी ही सगळी वचनं सांगितली आहेत त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवणं, <clears throat> भक्ती मार्गावर पूर्ण विश्वास ठेवणं, तर हे काय आहे, ही श्रद्धा आपण या श्रद्धेचा विकास केला पाहिजे. त्यामुळेच आपण कृष्ण भावना भावित होत जाऊ. पुढे वाचते आहे, कृष्ण भावना भावित मनुष्यांच्या तीन श्रेणी आहेत. ज्यांना श्रद्धा नाही ते तिसऱ्या श्रेणीमधील लोक होत. वरकरणी जरी ते भक्तीमध्ये युक्त असले तरी ते परमोच्च सिद्ध अवस्था प्राप्त करू शकत नाहीत. तर कृष्ण भावना भावित मनुष्यांच्या तीन श्रेणी आहेत, त्यातलं सगळं या पॅराग्राफमध्ये आपण वाचणार आहोत. तर पहिली श्रेणी अगदी खालची श्रेणी आहे, त्याच्याबद्दल प्रभुपाद लिहित आहेत तिसरी श्रेणी. तर तिसऱ्या श्रेणीमधले लोक कसे आहेत? ज्यांना श्रद्धा नाहीये. तर ही श्रद्धा म्हणजे कोणती श्रद्धा? वैदिक शास्त्रांवर असलेली श्रद्धा. तर ही श्रद्धा आपण कशी प्राप्त करू शकतो? जेव्हा आपण नियमितपणे वैदिक शास्त्राचं श्रवण करत जातो भक्त संघामध्ये अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून, तेव्हाच आपली ही श्रद्धा आहे ती आपल्याला प्राप्त होते, वैदिक शास्त्रावरची श्रद्धा. तर एखादा व्यक्ती आहे, त्यांनी भक्ती करायला सुरुवात केली आहे, मात्र त्यांनी वैदिक शास्त्राचं श्रवणच केलं नाही, तर त्याची जी शास्त्र श्रद्धा आहे ती कमी होते आणि भक्तीमध्ये रस हवा आहे, रुची हवी आहे, आवड हवी आहे, ती कमी होत जाते. तर वैदिक शास्त्र जो व्यक्ती श्रवण करत नाही तर त्याला तो जरी आपल्याला दिसतोय की तो नाम जप करतो आहे, मात्र त्या व्यक्तीला नाम जप करताना वाटायला लागतं की मी का बरं माझा वेळ असा नाम जपात फुकट घालवतो आहे. तर असा हा जो व्यक्ती आहे त्यांनी वैदिक शास्त्र नीटपणे रोज नियमितपणे श्रवण न केल्यामुळे त्याच्या ज्या भक्तीबद्दलच्या ज्या संकल्पना आहेत त्या नीट दृढ होत नाहीत आणि असा व्यक्ती जरी भक्ती करताना दिसतो आहे तरी तो कायम विचलित राहतो. आणि म्हणून वैदिक शास्त्राचं नेहमी आपण नियमितपणे श्रवण केलं पाहिजे. जसं म्हणतात ना, नित्यम भागवत सेवया. तर जेव्हा आपण असं रोज नियमितपणे श्रवण करत जाऊ तेव्हा आपल्याला कळतं की हा नाम जप ही सेवा आहे ती मला दृढपणे का करायला पाहिजे, ह्याचं महत्व काय आहे, काय आवश्यकता आहे माझ्या जीवनात, हे सगळं आपल्याला ज्ञान प्राप्त होतं. पण हा जो तिसऱ्या श्रेणीतला व्यक्ती आहे त्याच्यामध्ये श्रद्धा नाहीये, वैदिक शास्त्रावर श्रद्धा नाहीये, म्हणून असा व्यक्ती वरकरणी जरी भक्तीत दिसतो आहे तरी तो परमोच्च सिद्ध अवस्था प्राप्त करू शकत नाही. म्हणजे भक्तीत तो अगदी प्रगत होणं हे काही होऊ शकत नाही. वैदिक शास्त्राचं श्रवणम हे अतिशय महत्वाचं आहे. पुढे प्रभुपाद त्यांच्याबद्दल लिहित आहेत, कालांतराने ते भक्ती मार्गापासून पतित होतात. तर असे जे व्यक्ती आहेत त्यांच्याबद्दल श्रील प्रभुपाद प्रवचनात म्हणतात की जर तुम्ही भक्ती करत आहात आणि जर तुम्ही नित्य नियमाने वैदिक शास्त्र आणि त्यावर लिहिलेली जी तात्पर्य आहेत ती श्रवण करत नाहीत, स्वतः वाचत नाहीत, तर मग काय होईल? असे भक्त आहेत ते भक्तीमध्ये राहतील, खातील, पितील, झोपतील आणि मग त्यांचं पतन होईल. तर आपल्याला भक्तीत कायम राहण्यासाठी वैदिक शास्त्राचं श्रवण करणं, अभ्यास करणं, वाचन करणं, भक्त संघामध्ये ते समजून घेणं अतिशय महत्वाचं आहे. तर वैष्णव आचार्य समजवतात की जर आपण हे वैदिक शास्त्राचं श्रीमद भागवतम, भगवद्गीतेचं श्रवणच केलं नाही, वाचनच केलं नाही, तर हे भक्तिमय जीवन किती महत्त्वपूर्ण आहे ते आपल्याला समजणार नाही आणि आपल्याला ही द्वंद्व येतच राहणार आहेत आणि या द्वंद्वांनी आपण विचलित व्हायचं नाहीये हे सुद्धा कळणार नाही. आणि कृष्ण भक्ती आपल्या मनुष्य जीवनाचं एक ध्येय आहे, सर्वोच्च देह ध्येय आहे, हे सुद्धा आपल्याला कळणार नाही. मग असा जो भक्त आहे जो श्रवणम करत नाहीये वैदिक शास्त्राचं, मग ह्याच्या बाबतीत होतं काय? तर इथे प्रभुपाद लिहित आहेत की कालांतराने असे भक्त आहेत ते भक्ती मार्गापासून पतित होतात. त्यांच्या जीवनात काय होतं? असे भक्त आहेत ते झालेली जी असं छोटासा एखादा अपमान आहे, कोणी काही बोललं आहे, तर त्या अपमानाने प्रचंड दुःखी होतात, रागावतात, इतरांमधले दोष काढायला लागतात, चुका शोधायला लागतात, राग द्वेष यामध्ये अडकून पडतात. राग म्हणजे आसक्ती आणि द्वेष म्हणजे द्वेष भावना यामध्ये अडकून पडतात. आणि जो व्यक्ती राग आणि द्वेष यामध्ये अडकला आहे तो कसा असतो? शारीरिक स्तरावरच जगत असतो. तर शारीरिक स्तरावर जगत असलेला व्यक्ती आहे तो कसा असतो? <clears throat> तो कायम दुसऱ्यांमधले दोष काढत राहतो आणि दुःखी राहतो.
आणि म्हणून श्रील प्रभुपाद इथे लिहितात की कालांतराने हे तिसऱ्या श्रेणीतील लोक आहेत ते भक्ती मार्गापासून पतित होतात. तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.